आज आम्ही kolhapur जिल्हाधिकारी कार्यालय येथे जाहीर निषेध आंदोलन करत आहोत. या आंदोलनाचा हेतू आणि आंदोलनाची पार्श्वभूमी अशी की नुकतंच संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री Amit Shah यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अतिशय त्वेषानं, द्वेषानं आणि त्यांचा अपमान होईल असं एक विधान केलं. त्यांनी बाबासाहेबांचा जाणीवपूर्वक अपमान केलेला आहे, त्यांची अवहेलना केलेली आहे आणि म्हणूनच आम्ही सर्व संविधानप्रेमी, भारतीय संसदीय लोकशाहीला आमचा प्राण मानणारे आणि संविधानावरच जगणारे, वागणारे सर्व संविधानप्रेमी आज Republican Party of India Ambedkar या पक्षाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय येथे निषेध आंदोलन करत आहोत. नव्या भारताच्या जडणघडणीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मोलाचं योगदान आहे आणि या बाबासाहेबांचा नुसता बाबासाहेबांचाच नाही तर या संघवादी जातीयवादी भाजपानं नेहमीच महापुरुषांचा, महामातांचा, राष्ट्रीय प्रतीकांचा घोर असा अवमान केलेला आहे आणि त्याच्या निषेधार्थ आज हे आंदोलन करून आम्ही Amit Shah यांनी तमाम जनतेची, या देशाची जाहीर माफी मागावी. देशाचे पंतप्रधान माननीय Narendra Modi यांनी त्यांचा राजीनामा घ्यावा आणि वेळीच भारतीय जनता पक्षानं आपल्या वर्तनात सुधार करावी, राष्ट्रमातांचा, राष्ट्रपुरुषांचा आणि राष्ट्रपती प्रतीकांचा अवमान थांबवावा, नाहीतर देशभर संविधान प्रेमींच्या माध्यमातून हा आंदोलनाचा उद्रेक आणि आंदोलनाची लाट पाहायला मिळेल आणि जनता आता हे आंदोलन हातात घेऊन जनतेच्या तीव्र भावनांना यांना सामोरे जावं लागेल.